असताना आपण कुठलीही भूमिका घेऊन गेलात तरी आता यावेळेस काय सुरू झालंय? यावेळेस अब की बार बीजेपी सरकार, अब की बार एक चार सौ चार, चार सौ पार, या अशा जी घोषणा होतात, ऑन the what बेसिसवर B J P has declared अब की बार चार सौ पार? On what basis, on what confidence? असा कोणता कॉन्फिडन्स आहे की त्यांना चारशे चार पार करू शकतात? त्याच्याही खोलात मी जाणार नाही, त्यांना काय म्हणायचे ती म्हणू द्या. पण चारशे चार पार का करायचे, त्यांना चारशे जागा का निवडून आणायचे? ता कारण बहुमत असताना सुद्धा यांनी ह्या पक्षातले काही कार्यकर्ते, त्या पक्षातले आजी पक्ष फोडाफोडी, पक्षातले प्रमुख नेते वडावडी करत असतात. एवढं करण्याची आवश्यकता नसताना सुद्धा का करतात? कारण यांना चारशे पार करायचं आहे. चारशे पार का करायचं आहे? तर चारशे चार जागा जर निवडून आल्या तर या देशातल्या घटनेप्रमाणे टू थर्ड मेजॉरिटी या देशामध्ये होती आणि टू थर्ड मेजॉरिटी जर झाली तर या देशाची घटना बदलण्यासाठी कुणाचीही मदतीची आवश्यकता लागणार नाही, अशी त्यांची भूमिका आहे. म्हणून ते एवढा अट्टाहास चारशे चार पार करण्याचा त्यांनी धरलेला आहे. म्हणून कुणाही अशोक चव्हाण असतील, अजित पवार असतील, शिंदे असतील, हे सगळे जरी बदनाम नेते जरी त्यांच्याकडे घेत असले तरी त्यांना फक्त सगळ्याच्या मदतीनं चारशे चारचा आकडा पार करायचा आहे. याच्यासाठी हे सगळे उठाठेव करत आहेत. मग कोण करप्ट आहे, कोण भ्रष्टाचारी आहे, कोण गुन्हेगार आहे, कोण कोण आहे याचा विचार करत नाहीत. फक्त त्यांच्या पुढे एकच विषय आहे की चारशे चार पार कसं करायचं आणि मग त्याच्यासाठी कुणाचीही मदत घ्यावी लागली तर घेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये इंडिया आणि एन डी ए हे एकमेकाच्या समोर गठबंधनाच्या विषयानं ते लढत आहेत. पण मला सांगा, या देशामध्ये या तीन दोन संघटनेच्या दोन समूहाच्या विरुद्ध तिसरं कुणी पुढे येतोय का? आलं तर त्याला येऊ देतात का? कुणी आवाज केलं, तिकडे ममता करत असेल, तिकडे केजरीवाल करत असेल किंवा आणि केरळमध्ये कुणी करत असेल तर त्यांना कसं वेठीस धरायचं किंवा ईडीच्या वगैरे भीती दाखवून त्यांना कसं जेरबंद करायचं, ही भूमिका अगदी स्पष्टपणे बीजेपी उघडपणे करत आहे. खरं म्हणजे राजकारणात एवढा रिव्हेंज माइंड किंवा सूडबुद्धी किंवा ज्याला उघड उघड अशा प्रकारचं कृत्य करणं आपणाला खरं म्हणजे तत्वता मान्य नाही, तरी पण हे करतायत. यांना कुणाची भीती वाटत नाही, सामान्य माणसाची तर मुळीच वाटत नाही. सामान्य माणसाची भीती जर वाटत असती तर हे अशा प्रकारचे बिहेवियर ठेवले नसते किंवा अशा प्रकारे वागले नसते, असं त्याचं ठरलं. पण यांना सामान्य माणसाची किंवा मतदाराची भीती वाटत नाही. याचं कारण ईव्हीएम मशीन आहे. तुम्ही काही जरी बोंबाबोंब केला तरी आम्ही निवडून येऊ शकतो आणि आम्हाला निवडून येता येतंय, याचा जो कॉन्फिडन्स आहे त्याच्यामुळे यांनी कुण्याही कार्यकर्त्याला किंवा पक्षातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला मान सन्मान द्यायचा विषय यांनी अजिबात करत नाहीत. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जो तो भीतो आहे की यांचा विरोध करावा तर आपल्याला जेल जावं लागेल. मग अशा परिस्थितीमध्ये विरोध करायला सुद्धा भूमिका नाही, विरोधी पक्ष नाही. बाबासाहेब म्हणतात की opposition leader, opposition is the soul of the constitution, soul of the democracy. विरोधक हा लोकशाहीचा आत्मा आहे, कॉन्स्टिट्यूशनचा आत्मा आहे. तो जर भक्कम नाही राहिला तर इथं कुणी मुजोरपणा करेल. याच्यासाठी विरोधी पक्ष सुद्धा मजबूत असला पाहिजे, अशी बाबासाहेबांची धारणा. आता तुम्ही पहा, राहुल गांधी असेल किंवा त्यांची फॅमिली असेल, मग वड्रे असेल किंवा तो प्रिय प्रियंका असेल, या सगळ्या जर बघितल्या आपण तर यांना कुठं ना कुठं कुठं ना कुठं भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये गुंतवून ठेवलेलं आहे. म्हणून ही ज्या पद्धतीने लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष म्हणून यायला पाहिजे ते येऊ शकत नाहीत, कारण त्यांच्यावर सुद्धा हँगिंग तलवार आहे, लटकती तलवार आहे. त्याच्यामुळं ती भीत भीत चोपत चोपत मग कुठेतरी बगल देत देत किंवा ज्याला चामडी बचाव असं वक्तव्य करतात, वागणूक करतात. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य जनतेने करायचं काय? जर समर्थ पर्याय जर दोघाला सोडून जर येत नसेल तर मग सामान्य जनतेने काय करायचं? मग आम्ही असे आमचे महाराष्ट्र विकास आघाडी आणि महाराष्ट्र लोकशाही समिती या जो समूह आहे, आमच्यामध्ये जे काही दहा पक्ष एकत्रित आले आणि या पक्षाने असे ठरवलं की जर विरोध करायचा असेल तर एक प्रामाणिकपणे सामर्थ्यशाली विरोध जर करण्यासाठी असेल तर आपणाला एकत्र यावं. म्हणून आम्ही आज सात आठ पक्ष एकत्र आलो आणि या लोकशाहीमध्ये आम्ही संबंध महाराष्ट्रामधून, कर्नाटकामधून, कर्नाटकाच्या बाहेरून उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश या ठिकाणाहून सुद्धा आम्ही उमेदवार देण्याच्या प्रयत्नात आहोत आणि या माध्यमातून आम्ही उमेदवार देण्याचा सातत्यानं आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि पहिल्या फेजमध्ये सुद्धा काही आमचे उमेदवार थांबतील आणि जेवढे जेवढे फेज असतील शेवटच्या फेज सातव्या फेजमध्ये सुद्धा आमचे उमेदवार आम्ही खडे करण्याचा, उभे उभे करण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहोत.
हे का करत आहोत? तर या देशामधल्या पर्याय, एक समर्थ पर्याय लोकांना मिळाला पाहिजे. समर्थ पर्याय यासाठी मिळाला पाहिजे की इथं जे गांधी मोदी गांधी मोदी जी चाले, राहुल गांधी नाही तर मोदी, मोदी नाही तर राहुल गांधी, म्हणजे राहुल गांधीला तर करा नाही तर मोदीला, दोनच पर्याय ठेवलेत. पण तिसरा पर्याय जो समर्थपणे पुढे यायला पाहिजे होता तो येत नाहीये. म्हणून आम्हाला असं वाटलं की आपण आता गप्प न बसता आपण सुद्धा सामर्थ्यानं उतरलं पाहिजे. आम्ही ज्या सोबत केवळ पक्षच नाही तर काही सामाजिक संघटना, काही एन जी ओज त्यांना सुद्धा सोबत घेऊन त्यांचा सुद्धा उमेदवार त्यांच्या वतीने देऊन मग ज्या पक्षाचं ए बी फॉर्म जोडून देता येईल त्या पक्षाचं ए बी फॉर्म त्यांच्या सोयीनुसार जोडून या निवडणुकीमध्ये आम्ही सामोरे जाणार आहोत. ह्या निवडणुका लढवत असताना वेगवेगळ्या पक्षाचे वे-, वेगवेगळे ए बी फॉर्म जरी असले तरीही ते सगळे एकत्रितपणे लढण्याचं आम्ही एक आम्ही गठबंधन केलेलं आहे. आणि या गठबंधनच्या माध्यमातून आम्ही येत्या, अ, काही थोडे दिवसातच चीफ इलेक्शन कमिशनर महाराष्ट्राला एक पत्र देऊन सांगणार आहोत की निवडणूक पूर्व हे आमचं गठबंधन आहे, तर आम्हाला जास्तीत जास्त जेवढे उमेदवार आमचे एक फ्री चिन्हामधलं एक सिम्बॉल आम्हाला कायम करून द्यावं, अशा प्रकारची आम्ही विनंती करणार आहोत. आणि या माध्यमातून आम्हाला सामोरे जायचं आहे. आत्ता सध्या आमच्याकडे ब-, ला-, महाराष्ट्रामधल्या कर्नाटका
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.